अकोल्यात खुनांचे सत्र सुरूच आहे. दारूच्या नशेत पुन्हा एक जीव गमावल्याची घटना घडली आहे. जुने शहरात शिवीगाळातून सुरुवात होऊन थेट डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली असून आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. दारू एकच व्यसन आणि त्यातून निघणाऱ्या अनेक कहाण्या. अकोल्यात पुन्हा एकदा अशाच कहाणीचा भीषण शेवट झाला मृत्यूने. जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या रमाबाई आंबेडकर नगरमध्ये दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ वादातून प्रकाश जोसेफ या युवकाचा निर्घृण खून करण्यात आला आहे. अकोला शहरातील गुन्हेगारी थांबायचे नाव घेत नाही. अवघ्या दोन दिवसात दुसरा खून, तोही दारूच्या नशेच्या आहारी गेलेल्या दोन मित्रांमधील वादातून. जुने शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत रमाबाई आंबेडकर नगर येथे मध्यरात्री ही धक्कादायक घटना घडली. प्रकाश पप्पू जोसेफ आणि पवन विलास मोरे हे दोघेही एकाच भागात राहणारे, सोबतच काम करणारे आणि वेळोवेळी एकत्र बसून दारू पिणारे. मात्र प्रकाशला दारू झाली की तो पवनला शिवीगाळ करायचा. याच प्रकाराची पुनरावृत्ती मध्यरात्री झाली. प्रकाश पुन्हा एकदा दारूच्या नशेत पवनच्या घरासमोर गोंधळ घालू लागला. शिव्यांचा हा सुकाळ पचवू न शकल्याने पवनचा संयम सुटला. त्यांच्यात झालेल्या वादातून पवनने जवळच पडलेला मोठा दगड उचलून थेट प्रकाशच्या डोक्यात घातला. प्रकाश रक्ताच्या थारोळ्यात कोसळला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळावरून सकाळी सहा वाजता नागरिकांनी मृतदेह पाहताच त्यांनी त्वरित पोलिसांना कळवले. पोलीस निरीक्षक नितीन लेव्हरकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. काही वेळातच पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या पवन मोरे याला अटक करण्यात आली. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक नितीन लेव्हरकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र करनकार आणि त्यांच्या पथकातील पंकज उपाध्याय, श्रीकांत पवार, सागर शिरसाट आणि पवन डांबलकर तसेच इतर कर्मचाऱ्यांनीही कारवाई यशस्वीरित्या पार पडली. अकोल्यात वाढत्या खुनाच्या घटनांत दारू मुख्य कारण बनत असल्याने अवैध दारूवर कठोर कारवाईची मागणी आता अधिक तीव्र होत आहे.
प्रकाश पंचू जोसेफ हा व्यक्ती मृत पडलेला होता व यास त्याच रमाबाई नगर अ, मध्ये राहणारा पवन विलास मोरे उर्फ टकल्या या दोघांनी अ, रात्रीच्या दरम्यान इथे बसले होते. या दोघांमध्ये काही वाद झाला. वादादरम्यानच पवन विलास मोरे याने त्याच्या बाजूला पडलेला मोठा दगड प्रकाश पंचू जोसेफ याच्या डोक्यामध्ये मारला आणि त्याच्यातच जखमी होऊन त्यात त्याचा मृत्यू झाला अशी प्राथमिक माहिती आहे. सदर घटनास्थळी अ, मृत व्यक्तीचे नातेवाईक तसेच आरोपीचे नातेवाईकसुद्धा आहे आणि घटनास्थळी जे काही लोक होते आणि C C T V footage ज्याच्या माध्यमातून आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. पुढील कारवाई सुरू आहे. धन्यवाद.